अहो काय करताय हे, सोडा, माझा हात खूप दुखतोय, मंजिरी ओरडत म्हणाली. तसा अजितला आणखीनच चेव चढला. जरा स्वतःकडे बघ, कशी राहतेस, कशी दिसतेस. एका मोठ्या पोस्टवर काम करणाऱ्या माणसाची बायको आहेस तू. वारंवार याचा विसर पडतो की काय? त्याने तिचा हात जोरात पिरगळला. अ आहो दुखतंय. मंजिरी हात सोडून घेण्याचा प्रयत्न करत होती. तिचा आवाज ऐकून इकडे बेडरूमच्या दरवाजाला कान लावून उभ्या असलेल्या सुलक्षणाताई ओरडू लागल्या. अजित, मारू नको रे तिला, सोड, तुझी बायको आहे ती. बेडवर खाली जिकडे तिकडे बांगड्यांच्या तुकड्यांचा खच पडला होता. नव्या बांगड्या भरून आलेली मंजिरी अतीव दुःखाने त्या फुटलेल्या तुकड्यांकडे पाहत होती. गर्द हिरव्या रंगाच्या या बांगड्या तिला आईने आग्रहाने भरायला लावल्या होत्या. तिला आपल्या नवऱ्याचा खूप अभिमान होता, पण इतरांपेक्षा स्वतःला सुखी समजणारी मंजिरी हल्ली उदास राहू लागली होती. डोळ्यांखाली काळी वर्तुळं, चेहऱ्यावरचे दुःखी भाव, कृश झालेली देहयष्टी काहीतरी चुकत असल्याचं सांगत होती. नोकरीच्या ठिकाणी अजित जशा वरच्या पायऱ्या चढत गेला तसा त्याचा अहंकार वाढत गेला. आपले आई वडील, बायको, मुलं यांना आपल्यापेक्षा कमी अक्कल आहे असं त्याला वाटायला लागलं. त्यातच आई कमी शिकलेली, बाबा आयुष्यभर एकाच नोकरीत आणि त्याच पदावर चिकटलेले. अगदी झापड लावल्यासारखं जीवन होतं त्याचं. इतर कशाचा विचार न करता आपल्याला जे जमतं ते एकच काम करायचं. बाकी आपल्या क्षमता, योग्यता तपासून पाहायच्या नाहीत की नव्या संधीचा शोध किंवा लाभही घ्यायचा नाही. नंतर बायको आली, तीही आईच्या पसंतीची, जेमतेम पदवी पदवीधर असलेली. उच्च शिक्षित मुलींच्या अटी भयंकर असल्याने मुलगी आवडूनही अजितला अनेक वेळा नकार द्यावा लागला. मनात नसताना त्याने मंजिरीला होकार दिला. आईच्या मते बायकोला नोकरी करता आली नाही तरी चालेल, पण घर सांभाळता यायला हवं, चार माणसांचं मनापासून करता यायला हवं. यानुसार मंजिरीने घराचा कारभार हाती घेतला. सासू सासऱ्यांना आई वडील मानलं. ताई तिला जमेल तशी मदत करत होत्या आणि आप्पाही समाधानी होते. एका गृहिणीला आणखी काय हवं? मंजिरी घरात आली आणि अजित एक एक करून यशाच्या पायऱ्या चढून वर जाऊ लागला. आईने याचं श्रेय आपल्या सुनेला दिलं. आपल्या निवडीवर खुश होऊन ती सुनेचं कौतुक करण्यात गर्क झाली. मिळणाऱ्या यशाबरोबरच हळूहळू आपण अहंकाराच्या पायऱ्या चढत आहोत हे अजितच्या लक्षात येत नव्हतं. तशीच इतरांना कमी लेखण्याची त्याची मनस्थिती होत होती. अजित, दार उघड, सुलक्षणाताई जोरात ओरडल्या. तशी मंजिरीने आपली कशीबशी सुटका करून घेत पटकन दार उघडलं. घाबरून ती त्यांना बिलगली. तिच्या डोळ्यातून पाणी अखंड वाहत होतं. काय चाललं हे? किती वेळा समजावलं, घरच्या स्त्रीचा अपमान करू नये, तिला मारझोड करू नये. इतकं शिकून देखील काय उपयोग त्याचा?
अजित, मुलं घाबरून खोलीत बसलीत. नशिबाने पदरात दोन मुलंच आहेत. उद्या त्यांच्या बायका घरात येतील, त्यांनाही अशीच वागणूक मिळेल. त्यांच्यावर हेच संस्कार करणार का? संस्कार? आई हिच्यावर कसले संस्कार आहेत ग? राहते कशी, वागते कशी? एखाद्या मोठ्या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीकडे नेण्याची सुद्धा लायकी नाही हिची. मग माझ्या सक्सेसच्या पार्ट्या तर दूरच राहिल्या. आता मुलांवर तरी काय संस्कार होणार मग? तीही आयुष्यभर अशीच गबाळीच राहणार? तोंड सांभाळून बोल अजित. मुलांवर संस्कार करण्याची जबाबदारी दोघांची असते, एकट्या आईची नाही. इथून पुढे जर माझ्या सुनेची लायकी काढलीस तर मीही विसरून जाईन तू माझा मुलगा आहेस ते. सुलक्षाताई सुलक्षणाताईंनी उगारलेला हात मागे घेतला. रागाने थरथरत त्या मागे सरल्या. मार ना, का थांबलीस? तिकडे दरवाजाला कान लावून उभे असलेले शेजारी सगळं ऐकत असतील. म्हणतील मुलगा मोठा झाला, शिकला सवरला तरी आई अजूनही त्याच्यावर हात उचलते. अगं तुम्हाला आता माझ्याकडे पैसे मागावे लागतात. मी घरचा खर्च उचलतो. यासाठी आप्पांची पेन्शन कामी येत नाही म्हटलं. अजित कुत्सितपणे हसत म्हणाला. इतक्यात मुले आत आली. आई काय झालं? अशी का दिसतेस? आणि या बांगड्या कशा फुटल्या? बाबा तुम्ही आईला काय केलं? मोठा मुलगा म्हणाला. मंजिरीचा अवतार पार विस्कटून गेला होता. वेणीतून केस सुटून बाहेर आले होते. साडीचा पदर खांद्यावरून लोंबत होता. फुटलेल्या बांगड्यांमुळे हाताला जखमा झाल्या होत्या, खरचटलं होतं. डोळे लाल झाले होते. ओठ कोरडे पडले होते. मुले आपल्या आईबाबांकडे आळीपाळीने बघत उभी होती. एकदम ती आपल्या आईला बिलगली. बोल ना काहीतरी, आम्हाला भीती वाटते. आमच्या खोलीत चला तुम्ही, इथं थांबायची काही एक गरज नाही. सुलक्षणाताई तिघांना घेऊन आपल्या खोलीत आल्या. तू प्रतिकार केला नाहीस तर त्याचं आणखी फावेल. का सहन करतेस सगळं? ताई मंजिरीच्या हाताला मलम लावून देऊ लागल्या. मुलं मात्र भेतरून आई आणि आजीकडे पाहत होती. इतक्यात त्यांचे आजोबा आले आणि त्यांना बाहेर घेऊन गेले. तसे आजूबाजूला जमलेले शेजारी आपापल्या घरात निघून गेले. नक्की काय चालतं यांच्या घरात? हल्ली रोजचंच झालंय हे. म्हणतात हा अजित बायकोला रोज मारतो म्हणे. का? अगं मोठ्या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला घरी तसाच मान द्यावा लागतो. समाजात त्याचं स्टेटसने वागावं लागतं. चार चौघात मॅनर्स पाळावे लागतात. असं वागून चालत नाही. असं म्हणजे? बघ आता आपल्याकडे ही सगळी सुख हात जोडून उभी असती तर आपण कसे वागलो असतो? छान व्यवस्थित महागडे कपडे वापरले असते. शेजारी पाजारी सारखं येणं जाणं ठेवलं असतं, मिरवलं असतं. आपल्याबरोबरच्या माणसात जास्त करून मिसळलो असतो की नाही? शेजारी राहणाऱ्या दोन बायकांचं बोलणं ऐकून आप्पांना दुःख झालं.
आई, प्रतिकार म्हणजे नक्की काय करू मी? मंजिरीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती उत्तरासाठी सुलक्षणाताईंकडे पाहत राहिली, पण तिला नेमकं काय उत्तर द्यावं हे ताईंना कळेना. प्रतिकार म्हणजे तू बोल, स्वतःची बाजू मांड, प्रसंगी भांड, पण गप्प राहू नको. आम्ही आज आहोत तर उद्या नाही. किती दिवस तुझी बाजू घेणार? आमचा काय भरवसा? ताई म्हणाल्या. हे मी करत नाही आई. आधी हे केवळ भांडायचे, आता मारहाण करतात. मग मीही तसंच केलं तर चालेल? मंजिरी म्हणाली. यावर ताईंना काय उत्तर द्यावे ते कळेना. त्या गप्प झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. मुलाने सुनेला मारहाण केली तर चालते, पण सुनेने आपली पायरी सोडायची नाही, बरोबर ना? नवरा मारतो म्हणून रडत बसायचं, नुसतं दुःख उगाळत बसायचं, पण सुशिक्षित असणाऱ्या नवऱ्यावर बायकोने हात उगारायचा नाही, कारण वर्षानुवर्ष बायका हे सहन करत आल्या आहेत. सासरी राहायचं म्हणजे आपलं मन मारून सगळ्या आवडीनिवडी बाजूला ठेवून जगत राहायचं. कोणी बोललं तर दुर्लक्ष करायचं आणि आपण कोणाला बोललो तर मात्र सून चांगली नाही असा शिक्का आयुष्यभर सोबत घेऊन फिरायचं. मंजिरी बोलत होती. आम्ही तुला काही बोलतो का? तुझी बाजू घेतो ना? आज तर मी माझ्या मुलावर हात उगारला, ते पाहिलंच ना? आई तोंडावर पदर घेऊन रडू लागल्या. मुलगा सुनेला मारतो, मग सुनेने प्रतिकार म्हणून त्याला मारहाण करावी, मग त्याच्यात आणि तुझ्यात काय फरक उरला? चांगलं सुशिक्षित कुटुंब आपलं. आम्ही इतकी वर्ष गरिबीत काढली. मुलगा चांगला शिकला, नोकरीला लागला, वाटला आता चांगले सुखाचे दिवस येतील, पण काय होऊन बसलं हे? आई, मग रडता का? खरं तर असं दुःख तुमच्या मुलाला वा मुलाला वाटायला हवं. आपण बायकोवर हात उचलतो याचा पश्चाताप व्हायला हवा, पण इथं सगळं वेगळंच आहे. नुसता पैसा पद घेऊन काय करायचं? त्यासाठी माणुसकी अंगी असावी लागते. मंजिरी मोकळेपणाने बोलत होती. ताईंना ते पटत होतं, पण त्या फार काही बोलत नव्हत्या. पैसा, पद, प्रतिष्ठा यामुळे आपला मुलगा बदलत चालला आहे याची त्यांना जाणीव होती. सुनेला होणारी मारहाण सहन होत नव्हती आणि तिच्या माहेरी सांगायचं म्हटलं तर लग्नाची अजून एक बहीण होती. तिचं लग्न कसं व्हायचं म्हणून मंजिरीच्या माहेरी काही सांगायची सोय नव्हती. वाह, किती छान बोलते माझी बायको. तितकीच छान वागली असतीस तर फार बरं झालं असतं. अगं, कमावणाऱ्याला अक्कल असते, घरकाम कोणीही करू शकतं. आईने तेच केलं इतकी वर्ष. आता घरात सुख आलंय तर काही ना काही कारण काढून नुसतं रडत बसायचं. नवरा हात उचलतो म्हणून तक्रारी करायच्या. त्यापेक्षा माझ्या पदाला शोभेल असं आपलं वागणं, बोलणं, स्टेटस सुधारण्याचा प्रयत्न करा. चल आपल्या खोलीत, मी वाट बघतोय. अजित मोठ्याने ओरडून म्हणाला तसं सुलक्षणाताईंनी तोंड फिरवलं. हे ऐकून मंजिरीच्या अंगावर काटा आला. एक वेळ मारहाण बरी, पण रात्रीचा अधिकार नको. ती तिथेच बसून राहिली. बऱ्याच वेळाने मुलं आत आली आणि आजी शेजारी झोपून गेली. तेवढ्या वेळेत अजित चार वेळा येऊन गेला, पण काही झालं तरी आज खोलीत जायचं नाही असं ठरवून मंजिरी तिथेच झोपली.
अजित खोलीत एरझाऱ्या घालत होता. मला नकार ऐकायची सवय नाही. ऑफिसमध्ये एकूण एक लोक मला मान देतात, माझा शब्द न शब्द झेलतात आणि घरात मात्र काडीची किंमत नाही आपल्याला. तो आईबाबांच्या खोलीत आला. मंजिरीला झोपलेलं पाहून पुन्हा त्याचा राग अनावर झाला. त्याने तिचा हात धरून खेचायचा प्रयत्न केला. इतक्यात आप्पा आत आले. अजित, काय चाललंय? ते थंड स्वरात म्हणाले. आप्पा, माझी बायको आहे ती, मी काहीही करेन. मंजिरी बेथरून मागे सरकली. मुलेही उठून बसली. दिवसेंदिवस तुझं वागणं बेताल होत चाललंय. बाहेर लोक तुला बोलत नाहीत तर आम्हाला बोलत आहेत. आता बस झालं, तू तुझ्या खोलीत जा. आप्पा दरडावत म्हणाले. बाहेर तुमचं काय स्टेटस आहे आप्पा? इतकी वर्ष तुम्ही फक्त खरडेघाशी काय केली? ज्या खुर्चीवर बसलात तिथेच चिकटून राहिलात. मी कमी वयात तुमच्यापेक्षा जास्त कमवतो आता, मग लोक बोलणारच. हीच हवा तुझ्या डोक्यात गेली अजित. तुझ्याकडे फक्त पद आणि पैसा आहे, ते काढून घेतलं तर तू शून्य आहेस. वेळीच सावध हो, आपल्या माणसांना धरून राहा, त्यांची किंमत ठेव. आप्पा म्हणाले. बाप लेकाचं बोलणं ऐकून सुलक्षणाताई रडू लागल्या. मुलं पुन्हा आईला बिलगून बसली. हे तुम्ही मला शिकवू नका, जे शिकवायचं ते सुनेला शिकवा. अजित पुढे होत म्हणाला. निघ, माझ्या परवानगीशिवाय अजिबात या खोलीत पाऊल टाकायचं नाही. अजित तरातरा निघून गेला. आणि तुम्ही का रडताय? अशाच रडत राहिलात तर सुनेकडे नातवंडांकडे कोण बघणार? त्यांच्या पाठीशी उभ्या राहा. मुलगा चुकतोय, वेळीच त्याचा कान पकडा. आप्पा बाहेर गेले. मंजिरी मुलांना जवळ घेऊन झोपली, पण रात्रभर तिचा डोळ्याला डोळा लागला नाही. माझ्यात काय कमी आहे? रूपाने तशी उजवी आहे, घरकामात कमी पडत नाही, शिक्षणही चांगलं आहे. मनात आणलं तर या शिक्षणावर नोकरीसुद्धा मिळेल. खरंच नोकरी करायची का, की लग्नाआधी घेत होते तसे क्लासेस घ्यायचे? आप्पा आणि आईंना या बाबतीत उद्या विचारायचं आणि ते नको म्हणाले तर? मंजिरी रात्रभर विचार करत राहिली. घड्याळात सहाचा ठोका पडला तशी ती उठून आवरून कामाला लागली. हळूहळू अजितचा, मुलांचा डब्बा, आई आप्पांचा नाश्ता, केरवारे, भांडी सगळं यांत्रिकपणे पार पडलं. मुलं शाळेला गेली तर अजितचा अजित डब्बा न घेताच ऑफिसला गेला. तिने कालचं सगळं विसरून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण अजितने तिच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. मंजिरीला वाईट वाटलं. सगळं सहन करून आपल्याला काहीच किंमत नाही. स्त्री म्हणजे फक्त उपभोग घ्यायची वस्तू आहे की अधिकार गाजवण्याकरता आणलेली गडी? बस झालं, आता अजिबात सहन करायचं नाही. स्वतःसाठी उभा राहायचं. आप्पा, एक बोलू? मी लग्नाआधी घ्यायचे तसे चित्रकलेचे क्लासेस घेतले तर चालतील? ती आत आली. आप्पा वर्तमानपत्र बाजूला ठेवत डोळे मिटून काही क्षण शांत बसले. तुमचं तेच शिक्षण झालंय ना, मग नोकरी केली तरी चालेल. आता मुलं मोठी झाली आहेत, तेवढाच वेळ जाईल नि हातात चार पैसे येतील. माझे शाळेतले काही स्नेही आहेत, त्यांच्याशी हवं तर मी बोलेन.
आप्पांनी होकार दिला म्हणजे सुलक्षणाताईंनी नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. पुढच्या काही दिवसात आप्पांनी फिल्डिंग लावली आणि मंजिरीला नोकरी मिळाली. ताई मदतीला होत्या तरी पहिले काही दिवस धावपळीत गेले. अजित मंजिरीची चेष्टा करायची एक संधी सोडत नव्हता. अधिकाऱ्याची बायको एक शिक्षिका हे शोभत नाही, पण तिने त्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. मुलांसोबत ठीक अकरा वाजता ती घरातून बाहेर पडायची आणि साडेपाचच्या ठोक्याला घरी यायची. दिवसातले बरेच तास घरातून बाहेर असल्यामुळे नसते विचार मनात येत नव्हते. शाळेत तिच्या वयाच्या तसंच मोठ्या शिक्षिका होत्या, लहान विद्यार्थी होते. शिवाय आवडीचे काम असल्याने त्यात तिचा वेळही छान जाई. शेजारी पाजारी आता मंजिरीला मान देऊ लागले. नवऱ्याचा अन्याय सहन करून ही कामावर जाते म्हणू लागले. या नोकरीमुळे हळूहळू तिच्यात बदल घडून येऊ लागला. नव्या मैत्रिणी संगत लहान मुलात रमून गेलेली, स्वतःकडे लक्ष न देणारी मंजिरी आता नीटनेटकी राहत होती. स्वतःवर नव्याने प्रेम करायला शिकत होती. कायम कमीपणा घेणारा तिचा स्वभाव खुलून येत होता. तर एका पुरुषाला समाजात जितकी किंमत असते तशी स्त्रीलाही तितकीच किंमत असते हे तिच्या लक्षात येत होतं. मंजिरीने आनंदाने पहिला पगार ताईंच्या हातात दिला. आई, तुमच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य नव्हतं. हे पाहून अजित म्हणाला, असे या पगारात काय येणार? मला माझे सहकारी चिडवतात, म्हणतात तुमच्या पदाला तुमची बायको शोभत नाही. हसतात ते माझ्यावर. माणसानं नेहमी मोठी स्वप्न पाहावी, तशी लहान सहान कामं करून आपली प्रतिष्ठा कमी करून घेऊ नये. मंजिरी नोकरीला लागल्यापासून अजितचा ताठा थोडा कमी झाला होता. अगं, कानावर आल्या त्या गोष्टी खऱ्या म्हणायच्या की खोट्या? मंजिरीचे तात्या आपल्या बायकोला विचारत होते. अजितराव मंजिरीचा छळ करतात, अगदी मारहाणही करतात म्हणे. ते शाळेतले मास्तर म्हणत होते. यामुळे तिची तब्येत खराब झाली होती. आत्मविश्वासही कमी झाला म्हणे. ते कानाजवळ येत म्हणाले. अहो काय बोलताहे, ते असं का करतील? सुशिक्षित आहेत आपले जावई. शिवाय मंजिरीचे सासू सासरेही चांगले आहेत आणि ती आपल्याला कधी काही बोलली नाही. पण सारं काही ठीक असेल, तुम्ही काळजी करू नका, आई म्हणाली. ती कशी बोलेल? आपल्या मनस्वीचं लग्न नुकतंच ठरतंय. तिची तर काळजी असेल ना मंजिरीला? हे लग्न पार पडलं की मी स्वतः बोलेन तिच्याशी. तात्या कामासाठी बाहेर निघून गेले खरे, पण त्यांचं मन चलबिचल झालं होतं. हे खरं असेल तर? तिच्या आईचा जीव कासावीस झाला. ताई आणि आप्पा आपल्या लेकीला सांभाळून घेत असतील की तेही असंच? सुलभाबाईंनी पटकन आपल्या लेकीला फोन लावला. तिच्याकडून काही अंदाज घेण्याचा प्रयत्नही केला, पण मंजिरीने आईला काहीही सांगितलं नाही. तरीही आई म्हणून त्यांच्या मनातून लेकीची वाटणारी काळजी कमी होणार नव्हती.
मनस्वीचं लग्न ठरल्याच्या बातमीने मंजिरीला आनंद झाला. जवळचं मुहूर्त ठरल्याने मदतीसाठी माहेरी जावं लागणार होतं. सुट्टीसाठी अर्ज लिहावा लागणार होता. घरी येऊन तिने सुलक्षणाताईंच्या कानावर ही बातमी घातली. त्यांनाही आनंद झाला. तू तिथे गेलीस तर इथे कोण पाहणार? आमचे डब्बे, मुलांच्या शाळा, आई आप्पांकडे कोण बघणार? अजित मध्येच म्हणाला. तू इथली काळजी करू नकोस, मी बघते सगळं. लग्नाचे दिवस परतून येत नसतात. आपण जितकी मदत करू तितकीच कमी पडते. एकुलत्या एक बहिणीचं लग्न आहे, तू निश्चिंत मनाने जा, ताई मंजिरीला म्हणाल्या. काही असलं तरी अजित खुश होता. मोठ्या जावई म्हणून आपल्याला भरगच्च मानपान मिळणार, निदान अंगठी किंवा सोन्याची चेन तरी मिळेल अशी त्याला खात्री होती. हल्ली ऑफिसमध्ये त्याचा दबदबा वाढत असल्याने त्याचा स्वभाव उर्मट, उद्धट, बेफिक्री बनत होता. इतरांना कमी लेखण्याची त्याची वृत्ती सहकाऱ्यांसाठी त्रासदायक ठरत होती. बाबांच्या अशा वागण्याने मुलंही त्याच्यापासून दूर राहणं पसंत करत होती. पण लवकरच अजितचा आनंद हिरावून घेतला गेला. एक दिवस घोटाळ्याच्या आरोपाखाली त्याला ऑफिसमधून सक्तीची रजा घ्यावी लागली. आत्मसन्मानाला ठेच लागल्यावर अजितचा मूळ स्वभाव उफाळून वर आला. यासाठी तो मंजिरी आई आप्पांना दोष देऊ लागला. कधी मुलांना जबाबदार ठरवू लागला. मंजिरी नोकरी करते म्हणून तिच्याकडे पैसे मागू लागला. हिला माझं स्टेटस पाहावलं नाही, त्यामुळे नोकरी केली असा आरोप मंजिरीवर करू लागला. पण मंजिरी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होती. नोकरीमुळे थोडा आत्मविश्वास तिच्यात आला होता. घरातून बाहेर पडल्यामुळे इतरांचे सुखदुःख समजली होती. मन खंबीर बनलं होतं. हातात चार पैसे येत असल्याने ती बरेचसे निर्णय स्वतः घेऊ शकत होती. त्यातच अजित व्यसनांच्या नादी लागला. मंजिरी आप्पांनी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण केवळ स्वतःवर विश्वास असलेला अजित इतरांना दोष देण्यात मग्न होता. विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हणत आप्पांनी अखेर दुर्लक्ष केलं. सुट्टी मिळाल्यावर मंजिरी माहेरी गेली. मुलं सुट्टीच्या दिवशी येत आणि शाळेच्या दिवशी आप्पा त्यांना पुन्हा घेऊन जात. तात्या आपल्या लेकीवर नकळत लक्ष ठेवून होते. तिची अवस्था फारशी बरी नाही हे त्यांना कळून चुकलं होतं. खरेदी, फराळ, सजावट सगळं पार पडलं. लग्नाचा दिवस जवळ येत होता. सगळी धावपळ सुरू होती. त्यातही अजित मंजिरीला सतत फोन करून पैसे मागत होता. काही रक्कम ऑफिसमध्ये भरली तर त्याची नोकरी परत मिळणार होती. लग्न पार पडलं आणि मंजिरीची धावपळीतून सुटका झाली. ऐन लग्नाच्या दिवशी हजर झालेला अजित मात्र मानपान न मिळाल्याने सगळंच आपल्या मनाविरुद्ध घडतंय म्हणून खवळला. मंजिरी, तात्यांकडून ही अपेक्षा नव्हती. या लग्नात माझा मान ठेवला गेला नाही. एखाद्या सोन्याचा दागिना द्यायला काय धाड भरली होती तुझ्या बापाला? त्यामुळे माझी नोकरी तरी वाचली असती, अजित तिचा हात पकडत म्हणाला. अजित, सोड तिला, आप्पा गरजले. अजित सोडा, हे तुमचं घर नाहीये, माझं माहेर आहे. जनाची नाही निदान मनाची तरी लाज बाळगा.
मंजिरी म्हणाली, अगं हा विचार तुझ्या बापाने करायला हवा. तोंड सांभाळून बोला अजितराव. तुम्ही आमच्या लेकीला मान दिला असता तर आम्ही जावई म्हणून तुमचा मान निश्चित ठेवला असता. पण जिथं आमची लेक सुखी नाही तिथल्या लोकांकडून तरी काय अपेक्षा ठेवणार? आप्पा, बरोबर आहे ना? तात्या खुर्चीचा आधार घेत म्हणाले. इतके दिवस कानावर येत होतं, आज प्रत्यक्षात पाहिलं. आप्पा, अशा वेळी लेकाला नुसतं समजावून काय फायदा? योग्य ती कारवाई करायला नको का? आणि ताई, आमची लेक आम्हाला जड नाही, तिला इथेच राहू दे. आमची नातवंडही इथेच राहतील, त्यांच्यावर नसते संस्कार व्हायला नकोत. तात्या, असं बोलू नका, चूक झाली, पण आमची सून आहे ती, घरची लक्ष्मी आहे, तिला असं माहेरी टाकून आम्ही जाणार नाही. सुलक्षणाताई हात जोडून म्हणाल्या, हा तुमचा मोठेपणा झाला, पण माझ्या लेकीला मी मार सहन करायला सासरी पाठवू की घरची लक्ष्मी म्हणून पाठवू ते तुम्हीच सांगा. आणि असल्या जावायला काय मान द्यायचा? तात्यांच्या डोळ्यात अश्रू दाटले. तात्या, रडू नका ना. मंजिरी धावत त्यांच्याजवळ आली. कशासाठी सहन करतेस पोरी? एकदाही या बापाला सांगावंसं वाटलं नाही तुझ्या बहिणीचं लग्न होणार नाही म्हणून की सासरी कमीपणा वाटेल म्हणून? ताई, जीवात जीव असेपर्यंत आम्ही आमच्या लेकीला सांभाळू, पण पुन्हा सासरी पाठवणार नाही. तुमच्या लेकाचं वागणं बोलणं सुधारलं तर विचार करू. हे ऐकून मंजिरीने आपल्या अश्रूंना मोकळी वाट करून दिली. बाप लेक दोघे एकमेकांना धीर देत बराच वेळ रडत राहिले. आज कितीतरी वर्षांनी मंजिरी मोकळी झाली. आई, आप्पा आईंनी खूप साथ दिली. ते नेहमी माझ्या बाजूने उभे राहिले आणि तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी काही सांगितलं नाही. ते काही नाही, आजचे दिवस सहन करण्याचे नाहीतच मुळे. आमची एक मुलगी सासरी गेली आणि दुसरी पुन्हा माहेरी आली असं आम्ही समजू, मंजिरीची आत्या म्हणाली. बाकी नातेवाईक कुजबूज करू लागले. इतक्यात तिचा चुलत भाऊ अजितच्या अंगावर धावून गेला. त्याला आडवेपर्य आडवेपर्यंत अजितने चांगलाच मार खाल्ला होता. जावई बापू, लेकीच्या पाठीशी तिचं माहेर खंबीरपणे उभं आहे. पुन्हा असले उद्योग केले तर तुमची कंप्लेंट गेलीच म्हणून समजा, तात्यांचे भाऊ धमकी देत म्हणाले. आजी, बाबा आईशी नीट वागत नाहीत, कधी कधी मारतात सुद्धा. दोन्ही नातवंड सुलभाबाईंना बिलगली आणि झालेल्या अपमानाने अजितची मान खाली गेली. तात्या, आम्ही तुम्हाला शब्द देतो, इथून पुढे असं व्हायचं नाही. आणि माझ्या मुलाने पुन्हा तुमच्या लेकीवर हात उगारला तर त्याला घरातून मी कायमचा बेदखल करेन. आप्पांनी आपला हात ता तात्यांच्या हातात दिला. ते आपल्या सुनेला घरी घेऊन आले. इतके दिवस आई अप्पा अजितशी दोन शब्द बोलत होते, आता तेही बंद झालं होतं. मुलंही बाबा म्हणत गळ्यात पडत होती. आता तीही जवळ येईन अशी झाली. मंजिरी अजितकडे लक्ष देत नव्हती. नोकरी नाही, घरात माणसं असून ती नीट वागत नाहीत. मित्र कधीही दुरावले होते. पैसा हातात पैसा पद काही उरलं नव्हतं. एरवी अजितची बाजू घेऊन बोलणारे शेजारी आता त्याला नावं ठेवत होते. पद प्रतिष्ठा असेल तरच माणसाला मान मिळतो. बायकोला मारहाण करणाऱ्या माणसाची किंमत नेहमी शून्यच असते.
हे ऐकून आप्पांना वाटलं, लोकही किती चमत्कारिक वागतात. माणसाच्या हातातून पैसा, पद गेलं की त्याला काडीचीही किंमत देत नाही. आता तीच किंमत मंजिरीला मिळते आहे, कारण ती नवऱ्यावर अवलंबून न राहता नोकरी करते, कमावते. पुढे बऱ्याच दिवसांनी खटपट केल्यानंतर अजितला प्रयत्नांती आधीच्याच ऑफिसमध्ये नोकरी मिळाली, पण पद मात्र खालचं होतं. त्याचा गर्व, अहंकार आता खूपच कमी झाला होता. ज्या सहकाऱ्यांनी आपल्या हाताखाली काम केलं त्यांच्या हाताखाली नोकरी करण्याची वेळ त्याच्यावर आली होती. म्हणतात ना, नियती अशीच असते. संधी देते तशीच हिरावूनही घेते. कर्माचे फळ आपल्याला इथेच भोगावे लागते. शेवटी हाती काही नसलेल्या माणसाची किंमत ही शून्य असते. समाप्त. लेखिका सायली जोशी.